मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये सध्या स्ट्रॅटेजी प्लॅनिंग चाललेली आहे, कारण आता अभिजितसुद्धा नॉमिनेटेड आहे आणि आता गोष्ट आली आहे की ग्रुप बीमधले चारही लोक नॉमिनेटेड आहे. तर आता इथे गेम खूप सांभाळून खेळावा लागेल, म्हणजेच की आता घरामध्ये नवीन टास्क येणार आहे आणि यामध्ये दोन बोटीमध्ये बसून मोती जमा करायचे आहे, तेव्हाच घरातले सदस्यांना वाचवल्या जाईल नॉमिनेशनपासून. पण मित्रांनो, इथे आर्या, अभिजित, घनश्याम आणि त्याचबरोबर अंकिता आणि पॅडीसुद्धा बसलेले आहे गार्डन एरियामध्ये आणि इथे स्ट्रॅटेजी प्लॅनिंग चाललेली आहे आणि त्यांना टीम एचा म्हणजेच की अरबाजचा वीक पॉईंटसुद्धा कळलेला आहे की त्या टीममध्ये सगळ्यांनाच राग येतो आणि त्या रागवर सगळेच रिॲक्ट करतात, म्हणजेच की ते आपला राग आवरू शकत नाही. तर इथे अंकिता आणि अभिजित हे दोघंही याबद्दल बोलत आहे की या गोष्टीला आपण खूप चांगल्या प्रकारे वापरू शकतो आपला गेम स्ट्रॉंग करण्यासाठी. तर अशा प्रकारे इथे स्ट्रॅटेजीज तर चालल्या आहे, बट गेम नक्की कसा होणार आहे आणि त्याचबरोबर गेममध्ये आता जिंकणार कोण आहे हे सुद्धा आपल्याला कळेलच लवकर. असल्या सगळ्या अपडेट्ससाठी तुम्ही आमच्यासोबत जुळून राहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा.